महाराष्ट्रातल्या हिंदू समाजासाठी एक अतिशय महत्त्वाचं पाऊल आज मल्हार सर्टिफिकेशन डॉट कॉम या निमित्ताने सुरू झालेला आहे झटका मटणसाठी मल्हार सर्टिफिकेशन हा एक नवीन एक नवीन संकल्पना आज आम्ही हिंदू समाजासाठी आणतो आहे ज्या माध्यमातून आपल्याला आपल्या हक्काची मटन दुकानं जिथे शंभर टक्के हिंदू समाजाचं तिथे प्राबल्य असेल विकणारा पण हिंदू असेल कुठेही त्या मटणामध्ये भेसळ झालेलं नसेल थुकीच्या जे काही थुकीचे जे काही उदाहरणं आपल्या नजरेसमोर येतात ते विरहित आपल्याला हे मठण उपलब्ध राहील आणि ह्या माध्यमातून हिंदू समाजाला अजून आर्थिक सक्षम करण्यासाठी एक महत्त्वाचं पाऊल हिंदुत्वादी विचाराच्या सगळ्यात आमच्या सहकार्याने या निमित्ताने टाकलेलं आहे ह्या झटका मटण सर्टिफाईड मल्हार सर्टिफिकेशनचा वापर आपण जास्त जास्त करावा किंबहुना ज्या मटनाला मल्हार सर्टिफिकेशन नसेल तिथे हिंदू समाजाने पाहूही नाही खरेदी करू नये असं आव्हान या निमित्ताने मी करेन आणि ह्या पूर्ण क पूर्ण प्रयत्नाला आमचा शंभर टक्के पाठिंबा आहे हे या निमित्ताने आवर्जून सांगेन जय श्रीराम